हवेत गोळीबार करताना, कमरेला पिस्तूल बांधून फिरतानाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. हे व्हिडिओ बीडमधले असल्याचं बोललं जात असून त्यामुळे आधीच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून चर्चेत असलेला बीड जिल्हा पुन्हा एकदा बंदूक परवान्यांमुळे चर्चेत आला आहे. पण बंदुकीसाठी परवाना नेमका कसा मिळतो, त्यासाठी नेमके काय निकष असतात, कोणाला बंदूक वापरण्याचा परवाना दिला जातो, तसेच महाराष्ट्रात किती बंदूक परवानाधारक आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतात तलवार, बंदूक यांसारखे कोणतेही शस्त्र वापरण्यास बंदी आहे. परवान्याशिवाय आपल्याकडे कोणतेही शस्त्र वापरणे गुन्हा आहे. जर भारतात एखाद्या व्यक्तीने विना परवाना शस्त्र बाळगले तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई होते. यामुळे भारतात कोणीही विना परवाना शस्त्र बाळगू शकत नाही. शस्त्र परवाना दिला जाणाऱ्यांमध्ये पहिला क्रमांक लागतो पोलीस दल किंवा सैन्य दलातील अधिकारी, कर्मचारी यांचा. याशिवाय कुठल्याही व्यक्तीच्या जीवाला धोका असेल असं वाटलं तर ती व्यक्ती बंदूक परवान्यासाठी अर्ज करू शकते. शस्त्र परवाना मिळणारा तिसरा वर्ग म्हणजे जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळवण्यासाठीही बंदुकीचा परवाना मिळतो. चौथा वर्ग म्हणजे नेमबाज खेळासाठीही बंदुकीचा परवाना दिला जातो. राष्ट्रीय खेळाडू असेल किंवा इच्छुक शूटर असेल, त्याचा मागील 2 वर्षात नेमबाज स्पर्धेत सहभाग असल्याचं प्रमाणपत्र जोडावं लागतं. परवाना मिळवण्यासाठी पहिला आणि महत्त्वाचा निकष म्हणजे शस्त्र परवान्यासाठी अर्ज करणारी व्यक्ती भारताची रहिवासी असणं गरजेचं आहे. तसेच ज्या व्यक्तीला शस्त्र परवाना हवा आहे ती व्यक्ती शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं असतं. तसंच त्या व्यक्तीला कुठल्याही गुन्ह्यात अटक, शिक्षा झालेली नाही आणि कुठल्याही कोर्टात प्रकरण प्रलंबित नसावं. अर्ज करताना संबंधित व्यक्तीनं वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली असावीत. त्यानंतर शस्त्र परवाना आर्म्स ॲक्ट 2016 नुसार दिला जातो. ज्या ठिकाणी आपल्याला शस्त्र हवं आहे तिथल्या पोलीस उपाधीक्षकांच्या नावानं ऑनलाईन अर्ज करता येतो. केंद्रीय गृह मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार भारतात एकूण 35,87,016 लोकांकडे शस्त्रांचा परवाना आहे. या आकडेवारीत सगळ्यात जास्त आघाडीवर उत्तर प्रदेश असून तिथं 12,88,459 लोकांकडे शस्त्र परवाना आहे. त्या खालोखाल पंजाब, मध्य प्रदेश आणि हरियाणाचा क्रमांक लागतो. तर महाराष्ट्रात एकूण 93,520 लोकांकडे शस्त्राचा परवाना आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.